जिल्हाधिकाऱ्यांकडून शिरोळ तालुक्यात पूरप्रवण भागांची पाहणी. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत गुरुवारी दुपारी शिरोळ येथे आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीत महापूर सदृश परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांचे सुरक्षित स्थलांतर तातडीने करण्याची तयारी ठेवावी, यासाठी निवारा शेड, जनावरांचं स्थलांतर व त्यांच्या चाऱ्याचं नियोजन यावर भर देण्यात आला. प्रशासनानं पावसाळ्याच्या अगोदरच सर्व साधनसामुग्री, यंत्रणा, बचाव पथकं कार्यरत ठेवावीत आणि नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवण्याच्या दृष्टीनं योग्य समन्वय साधावा, असे आदेश आढावा बैठकीत देण्यात आला. शिरोळ तालुक्यातील पूरप्रवण क्षेत्रातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. गुरुवारी सकाळी अब्दुललाट, हेरवाड, तेरवाड, राजापूर, खिद्रापूर, कुरुंदवाड, नरसेवाडी, टाकळीवाडी इथं पाहणी केली. येथील निवारा केंद्रांना भेट देत उपलब्ध सुविधा तपासल्या. त्यांनी निवारा केंद्रांमध्ये स्वच्छतागृह, अन्नधान्य व पिण्याच्या पाण्याचा पुरेसा साठा, पूरग्रस्तांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी फिरते शौचालय उपलब्ध ठेवावीत अशी सूचना केली. कुरुंदवाड येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूल, तेरवाड येथील आश्रमशाळा, हेरवाड येथील जिल्हा परिषद शाळा, गुरुदत्त साखर कारखाना, लालबहादूर शास्त्री हायस्कूल तसेच कर्नाटकातील कागवाड येथील निवारा केंद्रांची पाहणी केली. तसेच राजापूर येथे बंधाऱ्यांची पाहणी करण्यात आली. नुरसीवाडी येथे आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या रेस्क्यू फोर्सबाबत बचाव कार्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. महापुराच्या परिस्थितीत तात्काळ मदतीसाठी रेस्क्यू फोर्स पूर्ण सज्ज असल्याचं तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी सांगितलं. त्यानंतर शिरोळ येथील तहसील कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सांभाळ पूर परिस्थितीबाबत चर्चा करून सतर्क राहण्याच्या सूचना यावेळी दिल्या. या दौऱ्यात प्रांताधिकारी मोसमी चौगुले, नायब तहसीलदार विलास भिसे, कुरुंदवाड पालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवळी, अभियंता प्रदीप बोरगे यांनी निवारा केंद्रातील नियोजित सोयी सुविधांचा आराखडा तयार सादर केला. शिरोळ तालुक्यातील पूरस्थितीची सविस्तर माहिती दिली. यावेळी शेतकऱ्यांनी चारा छावणी व जनावरांच्या स्थलांतरासाठी वाहनांची मदत शासनाकडून मिळावी अशी मागणी केली. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, गटविकास अधिकारी भारती कोळी, दीपक कामत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ, वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रऊ पटेल यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी, तलाठी, कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दौऱ्यानंतर अधिकाऱ्यांनी शिरोळहून कोल्हापूरकडे प्रयाण केलं.